हे लाडू बघा एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला तोडून दाखवते. बघितलात ना, अगदी ओठाने सुद्धा तोडता येतील एवढे खुसखुशीत झालेले आहेत. चला तर मग लगेचच बनवूया. नमस्कार, Sanika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रवा बेसनचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. रवा बेसन लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी वितळलेलं तूप घेतलं आहे. आता ह्याच्यातलं 2 ते 3 चमचे तूप आपल्याला ह्या कढईमध्ये घालायचं आहे. आता इथे मी एक वाटी भरून बारीक रवा घेतला. रवा घेताना आपल्याला जाड घ्यायचा नाही आहे, झिरो साईजचा रवा घ्यायचा आहे. आता हा रवा आपल्याला ह्या तुपामध्ये घालायचा आहे. आता मंद आचेवर रवा आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मंद आचेवर मी एक 10 ते 12 मिनिट रवा चांगला खरपूस भाजून घेतला आणि रव्याला बघा मस्त हलकासा लाल रंग आलेला आहे. आता ह्याला लगेच काढून घेऊया. आता ज्या कढईमध्ये आपण रवा भाजून घेतला त्याच कढईमध्ये बेसन भाजून घेऊया. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं आहे. पण बेसन वाटीमध्ये भरताना आपल्याला ते हलक्या हाताने थोडं दाबून भरायचं आहे. एकदम पण दाबून भरू नका, नाहीतर मग तुपाचं प्रमाण कमी होईल. आता हे बेसन मी पहिले 4 ते 5 मिनिट मंद ते मध्यम आचेवर कोरडंच भाजून घेते. आधी ह्याच्यामध्ये मी तूप घालणार नाही आहे, ह्याला असंच भाजून घेणार आहे. हे बघा, 4 ते 5 मिनिट मी हे बेसन आधी कोरडं भाजून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि ह्याला मंद ते मध्यम आचेवर भाजून घ्यायचं आहे. असंच थोडं थोडं तूप घालून आपल्याला बेसन चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं तूप घालून आपण मंद आचेवर 20 ते 25 मिनिट बेसन चांगलं खरपूस भाजून घेतलं आणि बेसनाला बघा मस्त लाल रंग आलेला आहे आणि सुगंधसुद्धा त्याचा सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी दूध घालायचं आहे. आता दूध घातल्यानंतर मंद आचेवरच 4 ते 5 मिनिट आपल्याला हे हलवत राहायचं आहे. हे बघा, 4 ते 5 मिनिटांनी बघा बेसन आता मस्त रवाळ झालेलं आहे. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला रवा घालायचा आहे. आता हा रवा आणि बेसन आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. इथे आपलं बेसन आणि रवा चांगला मिक्स करून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी पिठी साखर घालते. आता इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता पिठी साखर घालताना ती चाळून घाला, म्हणजे पटकन मिक्स होते. जर चाळून घातली नाही तर तिचे खडे राहतील आणि मग पटकन मिक्स होणार नाही. आता ही साखरसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
हे बघा, पिठी साखरसुद्धा आपली चांगली मिक्स करून झाली आहे, अजिबात खडे दिसत नाही आहेत. आता हे मिश्रण मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता त्याला असं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि 10 ते 12 मिनिट थंड होण्यासाठी ठेवून देऊया. हे बघा, 10-12 मिनिटातच मिश्रण चांगलं थंड झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे वेलची पावडर घालायची. आता इथे मी एका छोट्या चमच्याने 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. आता वेलची पावडर घातल्यानंतर ती मिक्स करून घेऊया. इथे बघा, आपलं मिश्रण लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे, पण तरीसुद्धा आपण 1 ते 2 मिनिट त्याला चांगलं एकजीव करून घेऊया. हे बघा, मिश्रण मी 1 ते 2 मिनिट चांगलं एकजीव करून घेतलं. आता लगेच लाडू वळायला घेऊया. आता लाडू किती लहान मोठा जसा हवा आहे तेवढं मिश्रण हातात घ्या आणि लाडू वळा. लाडू बघा एकदम सहज आणि पटकन वळला जातोय. आता लाडू जास्त सुंदर दिसावा म्हणून मी ह्याला एक छोटा पिस्त्याचा तुकडा लावला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही लावू शकता. आता हा लाडू आपल्याला बघा असा चांगला गोल गरगरीत करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झाला. दुसरा लाडू बनवून घेऊया. आता दुसरा लाडू पण आपल्याला तसाच बनवून घ्यायचा आहे. आता ह्याला मी बघा पिस्त्याचे तुकडे लावले. इथे आपला दुसरा लाडूसुद्धा तयार झालेला आहे. आता उरलेल्या सगळ्या मिश्रणाचे असेच लाडू बनवून घेऊया. इथे आपले सगळे लाडू बनवून झाले आणि एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा, लाडू मस्त खुसखुशीत झालेले आहेत. रव्याचं प्रमाण आपलं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. कोणताही पदार्थ बनवताना प्रमाण व्यवस्थित झालं तर तो पदार्थ बघा अजिबात चुकला जात नाही. इथे आपले खुसखुशीत असे रवा बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.